जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आज जिल्हा पोलीस मुख्यालयात पत्रकार परिषद घेत आहेत. पत्रकार परिषदेमध्ये काल गडचिरोली जिल्हा पोलीस दल व नक्षलवाद्यामध्ये जी चकमक झाली आहे त्याबद्दल विस्तृत माहिती देत आहेत. आता आपण तिकडेच जाऊया आणि पत्रकार परिषदेमधून आपण थेट त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून जाणूया.
बेसिक इन्फॉर्मेशन आम्ही काल दिले होते. दिनांक पच्चीस आठ दोन हजार पच्चीस रोजी गडचिरोली पोलिसांना यांना खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की कोपरसिल जंगल परिसरात गट्टा दलम कंपनी नंबर दहा आणि इतर माओवादी फॉर्मेशन ते एक कॅम्प लावून बसले आहे आणि तिथे कोणतेही मो मोठा घातपातचे कट रचत आहे. त्या अनुषंगाने सत्तावीसला सर्वांना माहीत आहे की गणपतीची स्थापना होते, गणेश चतुर्थी होते, परंतु त्या अनुषंगाने तात्काल सी सिक्स्टीचे वीस पथक आणि दोन सी आर पी एफचे क्यू ए टीज, जवळपास साडेपाचशे commandos additional S P operations M Ramesh यांचे नेतृत्वाखाली रवाना झाले होते आणि जवळपास पंचवीस किलोमीटरचे क्रॉस कंट्री पायी प्रवास, ज्यामध्ये त्यांना दहा डोंगर क्रॉस करावा लागले. ति त्यानंतर ते सत्तावीसचे सकाळी तिथे जे कॅम्पचे स्पॉट होतं तिथे पोहोचले. त्या दरम्यान माओवाद्याने आमच्यावर जे पथक होते त्याच्यावर ताबडतोब गोळीबारी सुरू केली. त्यांचे आम्ही चोख प्रत्युत्तर दिले आणि जवळपास आठ तासाचे जास्तपेक्षा चाललेले चकमकीमध्ये एरिया सर्चमध्ये आम्हाला चार माओवाद्यांचे मृतदेह सापडले तिथे, ज्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष यांचे समावेश आहे आणि त्यांचे आज त्यांची ओळख पटले आहे. ज्यामध्ये जे पुरुष माओवादी आहे त्यांचे नाव मालू पदा, एक्केचाळीस वर्ष, ते बुर्गीचे राहणारे आहे, रेंगावाही, जिल्हा कांकेर. ते P P C M slash area committee member होते कंपनी नंबर दहाचे. क्रांती हलामी, गोनेटोला, तहसील धानोरा, ते कंपनी नंबर दहाची प्लॅटून मेंबर होती. ज्योती कुंजाम, वय सत्तावीस वर्ष, राहणार बस्तर, ते अहेरी दलमची प्लॅटून मेंबर होती आणि मंगी मडकाम, बावीस वर्ष, ते गट्टा दलमची प्लॅटून मेंबर होती. असे चार माओवादी ज्यांच्यावर चौदा लाख रुपयाची बक्षीस महाराष्ट्र शासनाने जाहीर केले होते यांना मारण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. विशेष बाब या एन्काउंटरचे की मागचे चार दिवसापासून जवळपास पन्नास किलोमीटरचे पायी प्रवास करून आतापर्यंत आमचे जवान ते त्यांचे घरी पोहोचले नाही आहे. आता आम्ही ॲडिशनल एस पी ऑपरेशन्सना चॉपरमध्ये घेऊन आणलं आहे आणि यामध्ये दोन तीन विशिष्ट बाब या ऑपरेशनचे आहे की प्रथमतः असे झालं आहे की आम्ही कंपनी नंबर दहाला सक्सेसफुली न्यूट्रलाइज करण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालं आहे. तर कंपनी नंबर दहा जे एक पोटेंट फॉर्मेशन माओइस्टचे होते गडचिरोलीमध्ये, त्यांचे दोन, एक एरिया कमिटी मेंबर आणि एक प्लाटून मेंबरचे खात्मा गडचिरोली पोलिसने केले आहे. त्या व्यतिरिक्त अहेरी दलमचे जे शेवटची मेंबर होती, जे ज्योती कुंजाम, त्यांचे पण आम्ही न्यूट्रलायझेशन केले आहे. या म्हणण्यामध्ये हरकत नाही आहे की सध्या अहेरी दलमचे कोणतीही गतिविधी गडचिरोलीमध्ये शिल्लक राहिलेल्या नाही आहे. यापैकी गट्टा दलमचे एक प्लाटून मेंबर जे आहे मंगी मडकाम, त्यांना पण न्यूट्रलाइज केलं आहे. आणि मागचे सहा वर्षामध्ये दोन हजार एकवीसपासून गडचिरोली पोलिसांनी एक्क्याण्णव माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश प्राप्त झालं आहे. त्या व्यतिरिक्त एकशे अठ्ठावीस माओवाद्यांनी आम्ही अटक केलं आहे आणि पंच्याहत्तर माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. त्यामध्ये अगर फर्दर बायफर्केशन आम्ही केले तर दोन हजार चोवीसपासून आतापर्यंत बत्तीस माओवाद्यांनी मागचे दीड वर्षमध्ये गडचिरोली पोलिसने न्यूट्रलाइज केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे जवळपास साठ माओवाद्यांनी अटक केलं आहे. आणि सर्वांना माहीत आहे बावीस जुलै दोन हजार बावीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही गिरधर तुमरेटी जे गडचिरोली डिव्हिजनचे इन्चार्ज होते आणि त्यांची वाईफ, ते दोघांना माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर आत्मसमर्पण त्यांनी केले होते. त्यानंतर आतापर्यंत चौवन्न माओवाद्यांनी एक वर्षामध्ये गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे. आणि हे सर्व मिळून गडचिरोलीमध्ये आमचे रेकॉर्डवर दोन महिन्यापूर्वी अठ्ठावीस सशस्त्र माओवादी जे गडचिरोली डिव्हिजनमध्ये शिल्लक होते, त्या रेकॉर्डवर सध्या तीन माओवादी आणखी कमी झालेला आहे आणि सध्या गडचिरोली डिव्हिजनमध्ये पच्चीस माओवादी शिल्लक राहिलेला आहे. आणि गट्टा दलम कंपनी नंबर दहा हे दोन मोठे फॉर्मेशन सध्या शिल्लक राहिलेलं आहे. भामरागड दलमचे बी तेवीस मे नंतर सध्या त्या एरियामध्ये कोणतीही हालचाली दिसत नाही. अहेरी दलम जे कंपनी नंबर दस सोबत फिरत होते ते शेवटचे जे कॅडर होते ते पण न्यूट्रलाइज झाले आहे. तर सध्या गडचिरोलीमध्ये या म्हणण्यामध्ये हरकत नाही आहे की गट्टा दलम आणि कंपनी नंबर दहा असे दोन फॉर्मेशन दक्षिण गडचिरोलीमध्ये सक्रिय आहे आणि पुढे पण गडचिरोली पोलीस या जे उरलेले माओवाद फॉर्मेशन्स आहेत त्यांच्यावर नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करणार आहे. एक विशेष बाब सांगायची आहे की गणपतीची स्थापना जेव्हा होत होते आमचे जवान जंगलमध्ये प्रचंड पाऊस तिथे सुरू होता, भामरागड तालुका कट ऑफ झाले होते, भामरागडमध्ये पूर परिस्थिती होती, तेव्हा पण आमचे जवान कंटिन्युअस सतत ऑपरेशन करत होते. तर आम्ही काही लोकांना सांगितले की हे सी सिक्स्टीचे आणि गडचिरोली पोलीसचे वेगळी गणपती आहे, आम्ही या अनुषंगाने गणपती साजरा करत आहे. एक आणखी एक महत्त्वाची आणि विशेष बाब हे आहे की आमचे सी सिक्स्टीचे पार्टी कमांडर आहे वासुदेव मडावी त्यांचे आज एकशे एक माओवाद्यांना खात्मा करण्यामध्ये काल जे एन्काउंटर झालं आहे त्यामध्ये एकशे एक hundred and first Maoist encounter त्यांचे झालेलं आहे. त्यांचे शंभर माओवाद्यांचे आकडा त्यांनी क्रॉस केलेला आहे. हे यांच्यासाठी गडचिरोली पोलीस दल त्यांचे अभिनंदन करत आहे. वासुदेव मडावी उन्नीसशे छिहत्तर त्यांचे जन्म झाला होता, जवळपास पन्नास वर्षाचे आहे आणि ते छब्बीस वर्षपासून सी सिक्स्टीमध्ये कार्यरत आहे आणि छब्बीस वर्षमध्ये आजच्या अभियानमध्ये पण ते कार्यरत होते. त्यांचे बोरिया कसनासूरपासून गोविंदगाव चकमक, मर्दिनटोला चकमक, कोपरशी कोढोर चकमक, कतरनगट्टा आणि कालचे कोपरशी चकमक असे मोठे चकमकमध्ये त्यांचे स्वतःचे सहभाग आहे. ते नाईन्टी सेवन होते या ऑपरेशनचे पूर्वी त्यांचे एकूण माओइस्ट न्यूट्रलायझेशनचे आकडा आणि हे ऑपरेशननंतर त्यांचे एकशे एक माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये त्यांचे स्वतःचे सहभाग आहे. ते खूप मोठी गोष्ट आहे. वासुदेव मडावी यांना तीन वेळा वेगवर्धित पदोन्नती भेटले आहे त्यांचे सी सिक्स्टीमध्ये केलेले चांग चांगली कामगिरी म्हणून. त्यांना गृह मंत्रालयाचे असाधारण आसूचना कुशलता पदक इंट मेडल ते पण भेटलेलं आहे. पोलीस महासंचालकचे सन्मानचिन्ह पण भेटलेलं आहे आणि त्यांना पोलीस शौर्य पदक पण सुद्धा प्राप्त आहे. तर असे लेजेंडरी कमांडर्स जे पन्नास वर्षे वयामध्ये पन्नास किलोमीटरचे पायी प्रवासमध्ये नक्षलवाद्यांचे खात्मा करत आहे, हे गडचिरोली पोलीसचे आणि सी सिक्स्टीचे आमचे स्ट्रेंथ आहे आणि गडचिरोली पोलीस दल त्यांचे मनापासून अभिनंदन करत आहे. हे पूर्ण जे अभियान आहे त्यामध्ये ॲडिशनल एस पी ऑपरेशन्स यांचे प्रत्यक्ष सहभाग होते, ते स्वतः लीड करत होते. D I G C R P F Shri Ajay Sharma sir, त्यांचे सी आर पी एफचे क्यू ए टीज आणि आमचे सी सिक्स्टीचे कमांडोज आणि पूर्ण सी आर पी एफची टीम आणि गडचिरोली पोलीस दलाचे मी मनापासून या अभियानासाठी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर, हे वासुदेव मडावी सध्या P S I P S I ना?
Yes I
सर, कंपनी नंबर दस का ये पहला नक्सली मारा गया.
ओके.
पहला फॉर्मेशन है कंपनी नंबर दस की जिसको हम सक्सेसफुली टारगेट कर पाए.
कंपनी नंबर दस.
इसी कंपनी नंबर दस हमारे दुर्दैवाने ग्यारह फरवरी को महेश नागुलवार हमारा एक सी सिक्सटी का जवान शहीद हो गया था. उस उस ऑपरेशन के लिए जिसके लिए हम गए थे उसमें से तीन माओवादियों को हम मारने में सक्सेसफुल हुए. तो एक तरह से ये बोलने में भी हरकत नहीं है कि महेश नागुलवार के बलिदान का बदला लेने की शुरुआत गडचिरोली पुलिस ने की.
सर, कोपरशीच्या जंगलामध्ये एक मोठी घटना घडवण्यासाठी काही मोठ्या कॅडरचे नक्षली सुद्धा असल्याची माहिती प्राप्त झाली होती.
ते आतापर्यंत ते व्हेरीफाय झालं नाही आहे. काही वर्तमानपत्रामध्ये आम्ही पण वाचलो आहे, पण परंतु आम्ही जे इन्फॉर्मेशनवर गेलो होतो त्या रोजी गडचिरोली पोलिसांना खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की भामरागड तालुक्यामध्ये कोपरशी जंगल परिसरात गट्टा दलम कंपनी नंबर दहा आणि इतर माओवादी फॉर्मेशन यांनी एक कॅम्प लावलेला आहे आणि तिथे त्यांचे मो मोठा घातपात करण्याचे कट रचण्याची ते सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने गडचिरोली पोलिसांनी पच्चीस तारखेची संध्याकाळी ते additional S P operations M Ramesh यांच्या नेतृत्वाखाली बी सी सिक्स्टी पार्टी आणि दोन सी आर पी एफचे क्यू ए टीज यांचे अभियान लॉन्च केले होते. आणि जवळपास पच्चीस किलोमीटरचे पायी प्रवास आणि क्रॉस कंट्री पायी प्रवास नंतर काल जेव्हा एरिया सर्च आमचे पार्टीज करत होते तर ते त्यावेळी ते कॅम्पमध्ये बसले माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबारी गडचिरोली पोलीस दलांचे कमांडोजवर केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर गडचिरोली पोलीस आणि सी आर पी एफचे क्यू टीजने दिले. आणि जवळपास आठ तासाचे चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांनी केले तर तिथे चार माओवादी मृतदेह तिथे सापडलेला आहे, ज्यामध्ये एक पुरुष आणि तीन महिला माओवाद्यांचे मृतदेह होते. त्यांचे ओळख आज पटलेले आहे आणि त्यामध्ये एक एरिया कमिटी मेंबर उर्फ पी पी सी एम आणि तीन platoon member, area committee member आणि एक प्लटून मेंबर कंपनी नंबर दहाचे आणि एक प्लटून मेंबर अहेरी दलमचे आणि एक प्लटून नंबर मेंबर गट्टा दलमचे, असे चार माओवाद्यांचे समावेश आहे, ज्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने चौदा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. प्रथमतः असे झालं आहे की कंपनी नंबर दहा जे गडचिरोलीचे डिव्हिजनचे एक पोटेंट आर्म्ड फॉर्मेशन्स होतं त्यांचे विरुद्ध गडचिरोली पोलिसने एक सक्सेसफुल ऑपरेशन लॉन्च केले आणि ज्यामध्ये कंपनी नंबर दहाचे दोन काडरचे खात्मा केले आणि इतर दोन दलांचे दोन काडरचे खात्मा करण्यात आले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.